सातपूर गावातील ऐतिहासिक भवानी माता यात्रा महोत्सवाला मोठ्या उत्साहात प्रारंभ होण्याची तयारी सुरू झाली आहे. यावर्षी बारा गाड्या ओढण्याचा मान श्री.गणेशा कैलास मधुकर निगळ यांना मिळालेला असून यात्रा उत्सव अध्यक्ष म्हणून प्रकाश निगळ यांची निवड करण्यात आली आहे. यात्रेच्या नियोजनाबाबत पत्रकार परिषद घेऊन अधिकृत घोषणा करण्यात आली. सातपूर गावात गुढीपाडव्याच्या निमित्ताने भवानी माता यात्रा मोठ्या भक्तिभावाने साजरी केली जाते. या यात्रेचा इतिहास शेकडो वर्षांपूर्वीचा असून सातपूर गावातील पुरातन भवानी माता मंदिराशी त्याचा गहिरा संबंध आहे. या उत्सवाचे वैशिष्ट्य म्हणजे एकमेकाला बांधलेल्या बारा गाड्या ओढण्याची अनोखी परंपरा, जी गेल्या अनेक शतकापासून अखंडितपणे सुरू आहे. यात्रेच्या दिवशी सायंकाळी विशेष विधी पार पडल्यानंतर अर्धनारी नटेश्वर वेशभूषेत गाड्या ओढण्याची सुरुवात केली जाते. हा सोहळा पाहण्यासाठी हजारो भाविक आणि पर्यटक सातपूरला गर्दी करतात. गुढीपाडव्याच्या दिवशी यात्रा सुरू होण्यापूर्वी काही महत्त्वाचे धार्मिक विधी पार पडल्यानंतर पूजा आणि धार्मिक विधी संपन्न होतात. यानंतर सातपूर गावातील त्र्यंबक रोडवर एकमेकाला बांधलेल्या बारा गाड्या मोठ्या जल्लोषात आणि भक्तिभावात ओढल्या जातात. या गाड्यांना ओढण्यामागे श्रद्धा आणि भक्तीचा अनोखा संगम आहे. या परंपरेला मोठ्या आध्यात्मिक महत्त्व असून भवानी मातेच्या कृपेने गावाच्या समृद्धी आणि सुरक्षिततेसाठी हा विधी पार पडतो असा भाविकांचा दृढ विश्वास आहे. यंदाच्या भवानी माता यात्रेच्या यशस्वी आयोजनासाठी यात्रा उत्सव समिती स्थापन करण्यात आली आहे. या समितीमध्ये अनुभवी आणि कार्यक्षम व्यक्तींना जबाबदारी देण्यात आली असून यात्रा उत्सव अध्यक्ष प्रकाश निगळ, कार्याध्यक्ष शिवाजी भंदुरे, तानाजी निगळ, उपाध्यक्ष भरत घाटोळ, सुनील मोरे, मंगेश निगळ, व्यवस्थापक समाधान देवरे, अमर काळे, राहुल काळे, कृष्णा घाटोळ, संतोष पवार, विजय आहिरे आदींची नियुक्ती करण्यात आली आहे. याशिवाय स्वागत यात्रा कमिटी देखील जाहीर करण्यात आली आहे, जी यात्रेच्या सुरळीत आयोजनासाठी महत्त्वाची भूमिका बजावणार आहे. याबाबत गोकुळ निगळ यांनी अधिक माहिती दिली.
हा.
सुमारे सतराशे सात सालापासून या सातपूर गावामध्ये गुढीपाडव्याच्या दिवशी आमचं जे इथलं आराध्य दैवत आहे भवानी माता, या देवीची यात्रा असते आणि त्यानिमित्ताने गुढीपाडव्याच्या दिवशी संध्याकाळी साडेसहा वाजता या ठिकाणी त्र्यंबक रोडवरती बारा गाड्या ओढण्याचा कार्यक्रम असतो. या परिसरातील अनेक नागरिक, कामगार वर्ग, शेतकरी वर्ग, बालगोपाळ सर्व कुटुंबासहित लोक या ठिकाणी खूप मोठी गर्दी करतात आणि खूप चांगला कार्यक्रम या ठिकाणी असतो. तसेच दुसऱ्या दिवशी कुस्त्यांची अशी विराट दंगल आपण आपलं जे भवानी माता मंदिर आहे त्याच्या पायथ्याशी त्या ठिकाणी आपण आयोजित करतो. तर मी आपल्या परिसरातील सर्व पैलवानांना विनंती करतो की त्या दिवशी तुम्ही हजर राहून आपलं चांगलं बक्षीस पटकावं अशी मी विनंती करतो. आणि आज या ठिकाणी सर्व ग्रामस्थच्या उपस्थित या ठिकाणी जी बैठक झाली त्याच्यामध्ये अध्यक्षपदी प्रकाश पोपटराव निगळ व कार्याध्यक्ष शिवाजी लक्ष्मण बंधुरे यांची निवड करण्यात आली. उपाध्यक्षपदी भरतभाऊ गाठोळ असेल, सुनीलभाऊ मौले असतील आणि सर्वात महत्त्वाचं यावर्षी गणेशाचे मानकरी म्हणून कैलास भाऊ निगळ यांची निवड करण्यात आली सर्व मते. तरी मी सर्व पत्रकार बंधूंना विनंती करतो की आपल्या न्यूजमार्फत सर्व परिसरातील नागरिकांना या न्यूज देऊन चांगली गर्दी, चांगल्या चांगली गर्दी कशी होईल अशी एक संदेश द्या आणि ही यात्रा आपली खूप चांगली आम्ही आयोजित करतो आणि अशीच परंपरा इथून पुढे कायम चालू राहील. तुमच्या सर्वांच्या सहकार्यामुळं मी परत एकदा सर्वांचे आभार मानतो, कार्यकर्त्यांचे आभार मानतो. तुम्ही देखील या ठिकाणी उपस्थित राहिले, तुमचे देखील आभार मानतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावर भवानी मातेच्या यात्रेचा भव्य सोहळा संपन्न होणार असून धार्मिक परंपरा आणि उत्साहाचा संगम असलेल्या या ऐतिहासिक सोहळ्याला हजारो भक्तांची उपस्थिती लाभणार आहे. वेद न्यूजसाठी प्रतिनिधी कमलाकर तिवडे, नाशिक.